नेता अजितदादा पवार साहेबांनी उभा केला. यांना दारूच्या फॅक्टऱ्या नक्षत्राच्या रूपानं अजितदादांनी दिल्या. यांना तीस तीस वर्ष आमदारकी अजितदादांनी दिली. यांना शाळा कॉलेज अजितदादांनी दिलं. यांचा जो आज शंभर कोटीचा बंगला आहे अनगरमध्ये, तो सुद्धा अजितदादाच्या पुण्याईनं. सोलापूरचं फाईव्ह स्टार हॉटेल हे सुद्धा अजितदादाच्या पुण्याईनं. आणि आज नरखेडमध्ये त्या पालकमंत्र्यांची सभा घेतली, जिथं नरखेडची भूमी ही आमच्या शहाजीराव पाटलांची भूमी. शहाजीराव पाटलांनी दोन वेळा अनगरकरला उचलून आपटला. त्या शहाजीराव पाटलांच्या भूमीत अजितदादा गेल्यानंतरनं फटाकड्या काय उडवताय, हलगे काय वाजवताय आणि तिथून तुम्ही काय भाषणं करताय, जरा लाज वाटायला पाहिजे, लक्षात ठेवा. ही परंपरा भाऊ आपली नाहीये. राजकारण राजकारणाच्या जागेवर असावं, पण ज्या दादानं, ज्या पवार परिवारानं अरे तुम्हाला घडवलं, तुमची अनगरची नगरपंचायत ताई उभारल्या होत्या, सतरा नगरसेवक बिनविरोध झाले. ह्या ताईला फॉर्म भरण्यासाठी एकवीस क्यू आर टी कमांडो आणि पंचावन्न पोलीस, शहात्तर पोलिसाचा बंदोबस्त घेऊन ही माझी ताई फेटे ताई अनगरला पहाटे पाच वाजता गेली. घोडेश्वराच्या आणि कुरुलच्या जनतेला माझा प्रश्न आहे, मी महाराष्ट्राच्या विधानसभेत सुद्धा भाऊ बोललो, अनगर हे मोहोळ मतदारसंघामध्ये आहे का जम्मू काश्मीरमध्ये? मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारला. सभागृहाच्या पटलावरती माझं भाषण आहे. कोणची अशी महिला आहे जिला शहात्तर पोलीस घेऊन तुमच्या अनगर नगरपंचायतीचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरायला यावं लागतं? म्हणजे किती कायदा आणि सुव्यवस्थाची परिस्थिती बिघडलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा धाब्यावर बसवणारा हा हा अनगरकर उद्याच्या निवडणुकीमध्ये बांधवांनो सहाच्या सहा जिल्हा परिषदेच्या जागा आणि बाराच्या बारा पंचायत समितीच्या जागा हे आपल्याला निवडून द्याव्या लागतील, लक्षात ठेवा. आम्ही मोहोळची, आम्ही महाराष्ट्राची दोन हजार चोवीसला महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीला गाडून मोहोळच्या तमाम जनतेनं तब्बल एकतीस हजार मताधिक्याने हा टांगावाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवला. तुमचे उपकार याच जन्मात नाही तर सात जन्मात मी कधी विसरू शकणार नाही. इतकं मोहोळ तालुक्यानं माझ्यावर उपकार केलं. मोहोळ नगरपालिकेची निवडणूक झाली, आपण मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष सहित आपण नऊ नगरसेवक निवडून आणले आणि नगरपालिका भाऊ आपल्या ताब्यामध्ये घेतली. अनगरची सुद्धा निवडणुका माझ्या भगिनीचा जर फॉर्म भरला असता तर मी आज तुम्हाला सांगतो, अनगरच्या सुद्धा नगरपंचायतीवरती आमचा झेंडा फडकल्याशिवाय राहिला नसता, लक्षात ठेवा. कारण अजितदादाचं घड्याळ गळ्यामध्ये बांधून माझी भगिनी शहात्तर पोलीस घेऊन अनगर नगरपंचायतमध्ये घुसली होती. भाऊ अडुसष्ट वर्षामध्ये कधी निवडणूक झाली नाही. अरे दुसऱ्याच्या गावामध्ये निवडणुका लावता, मग स्वतःच्या गावामध्ये का निवडणुका लावत नाही? ही नतद्रष्ट माणसं आहेत, लक्षात ठेवा. आमच्या असलम चौधरीला विचारतो की कमळाबाईच्या काकाला तू कसा काय बसला? हा, मी असलम भाऊ, असलम चौधरी, आणि समाजाने तरी कसं मान्य केलं? म्हणून बांधवांनो, मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतनं आलेला कार्यकर्ता आहे. इथं आंबेडकरी चळवळीतले सगळे माझे कार्यकर्ते असतील. बघा, सरपंच भेटले, उपसरपंच भेटले. आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की सगळ्यात जातीयवादी कोण असेल तर हा अनगरचा पाटील आहे, लक्षात ठेवा. चाळीस पन्नास वर्षामध्ये जर तालुक्याचं शोषण केलंच केलं, पण आपल्या चळवळीचं सुद्धा शोषण ह्या माणसाने केलं, लक्षात ठेवा. म्हणून एक सुद्धा आपल्या वस्तीमधलं सरपंच कुठे गेले? सोनवणे आहेत का? सोनवणे हा, एक सुद्धा एक सुद्धा मत आपल्या वस्तीवरून कमळाला जाता कामा नये, लक्षात ठेवा. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात. आपण चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती करता, लक्षात ठेवा. यांना बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही, मग तुमचं मत कसं काय त्यांना देता? ज्यांना संविधान मान्य नाही त्यांना आपल्याला मतदान करायचं नाही, लक्षात ठेवा. अजितदादांना उभा आयुष्यभर आणि पवार साहेबांनी उभा आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासला. तत्वाची कधी तडजोड केली नाही, मोठ्या पवार साहेबांनी बी केली नाही आणि अजितदादांनी बी कधी केली नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपली सारी ताकद ही उद्याच्या निवडणुकीमध्ये उद्या मतं मागायला येतील. मोहोळची बी नगरपालिकेची निवडणूक झाली भाऊ, मोहोळच्या मैदानावरती कमळाबाई अशी नाचत होती आणि रात्री लक्ष्मीचा असा संचार झाला की जागा नव्हती. त्या लक्ष्मीला नाचायलाही जागा राहिली नाही, इतकी घराघरात लक्ष्मी नाचली. पण मोहोळच्या जनतेनं माझ्यावरती, उमेश दादावरती आणि रमेश बारसकरवरती विश्वास ठेवला. eknath shinde साहेबांची एक सभा झाली आणि मोहोळचं मैदान आम्ही मारलं. म्हणून मी या श्रद्धांजलीच्या, दादा मला हे बोलायचं नव्हतं, पण नरखेडला सभा झाली, त्या सभेमधलं जे भाषण होतं, अरे तुम्हाला सगळं काही दिलं ना, कुणाला दिले? उमेश दादा मला नाही दिलं, तुम्हाला नाही दिलं, केशव पाटलांना नाही दिलं, भाऊ तुम्हाला नाही दिलं, तुम्हाला नाही दिलं, पवार साहेब तुम्हाला नाही दिलं. अजितदादानं सगळ्यात जास्त कोणाला दिलं असेल तर ह्या राजन पाटलाला दिलं. सगळी स्वप्न पूर्ण केली. याला तीन वेळेला आमदार केला, कारखाना मागितला कारखाना दिला, नक्षत्रासारखी दारूची फॅक्टरी मागितली दारूची फॅक्टरी दिली, शाळा दिलं, कॉलेज दिलं, ग्रामपंचायत होती नगरपंचायत करायची म्हणला, अनगरची नगरपंचायत सुद्धा अजितदादाने दिली. आणि इतकं सगळं काही दिल्यानंतर न म्हणजे खाऊन खाऊन पोट सगळं फुगलं भाऊ. आणि दादा गेल्यानंतर न दादाचं घड्याळ या तालुक्यातनं हतबल करण्यासाठी हा माणूस पुढे निघालेला आहे. पण या शोक सभेतून तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला ताकद द्यायची, लक्षात ठेवा. भाऊ रात्र वैरेचे, संजू भाऊ रात्र वैरेचे, लक्षात ठेवा. कमळाबाईला तुम्ही ओळखत नाही, मी ओळखतो. मी शिवसेनेत गेली छत्तीस वर्ष झालाय, लक्षात ठेवा. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार सव्वीस असा छत्तीस वर्षाचा प्रवास हा माझा शिवसेनेमध्ये झाला. बाळासाहेब ठाकरे या तालिमेत तयार झालेला मी शिवसैनिक आहे, लक्षात ठेवा. नव्वद सालची कमळाबाई वेगळी होती आणि दोन हजार सव्वीसची कमळाबाई वेगळी आहे, लक्षात ठेवा. ती कमळाबाई दादा नव्वदची सुसंस्कृत होती,
ती पिढा काढून टाका, माढा तालुक्यात जोडा इकडं.
परंतु आताची कमळाबाई बघा, आता ती गोरे आमच्यावर आरोप करते. गोरे काँग्रेसचा आमदार, दोन वेळा हातावर निवडून आला, नंतर भाजपमध्ये गेला. आता हे पाटील पहिले शेकापमध्ये, नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेस सोडल्यानंतर ना शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत गेले. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी सोडल्यानंतर ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली त्यावेळी अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले. आणि ज्या वेळेला मोहोळच्या जनतेनं एकतीस हजारानं ह्या राजन पाटलाला आणि यशवंत मानेला उताना पाडला आणि माझ्यासारखा टांगेवाला पोरगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवला, त्यावेळेला ह्यांच्या लक्षात आलं, भाऊ एका कामाच्या निमित्तानं अजितदादाकडे गेले उमेशदादा, मी इथं बोलणार नाही, आणि दादाला ते काम सांगितलं, तुम्ही भीमा कारखान्याला दोनशे अडतीस कोटी दिले, तुम्ही विठ्ठलला तीनशे कोटी दिले, पंढरपूरच्या चंद्रभागेला तुम्ही जवळजवळ अडीचशे कोटी दिले, म्हणले खाजगी सहकारी कारखान्याचे बी दुखणं एकच आहे आणि खाजगी कारखान्याचे बी दुखणं एक आहे. दादा म्हणले मग काय? म्हणले आमच्या लोकनेतेला किमान अडीचशे तीनशे कोटी रुपये द्या. अजितदादांनी कड्या आवाजात सांगितलं, कारण दादाचा स्वभाव अत्यंत कडक होता, जे बोलेल ते तोंडावर बोलेल. दादाने सांगितलं, अरे तुला साधा आमदार निवडून आणता आलं नाही आणि अडीचशे कोटी कारखान्याला कर्ज मागायला आलं. आता बोललाय म्हणलं परत बोलायचं नाही. उमेश दादा, त्या मीटिंगमध्ये सोलापूर जिल्ह्यातले दहा ते बारा नेते होते, त्यात पंढरपूरचा आमचा एक नेता होता. त्यांनी मला हे सांगितलं, अरे म्हणले राजन पाटलाची पतच सगळी काढली म्हणले अजितदादांनी. आणि मग उमेश दादा हे तुमच्यावर टीका करतेत, ऐका, हे तुमच्यावर टीका करतेत, पण ह्यांची पत दादानी काढली. आणि पत काढल्यानंतर ना त्यांच्या केबिनमधून ज्या वेळेला जड अंतकरणानं संजू भाऊ पावलं बाहेर पडली, त्यावेळेला मग दोन गाबड्याला बरोबर घेऊन बोलला, आता पुढच्या घरी जाऊ. म्हणजे शेकाप झालं, काँग्रेस झालं, पवार साहेबांची राष्ट्रवादी झाली, अजितदादांची राष्ट्रवादी झाली, आणि गेले कुठं? मी छत्तीस वर्ष कमळाबाईला ओळखतो, छत्तीस वर्ष. यांचा जन्म आता ही तीन साडेतीन महिन्यापूर्वी गेले गेले आणि कमळाबाईच्या काकाला जाऊन बसले. आता यांना कमळाबाई कधी खाली टाकल हे पताक लागणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो दादा, ही मोहोळची जनता ही प्रामाणिक जनता आहे. या जनतेला माहिती आहे की दुष्काळात अजितदादा आपल्या पाठीशी उभारलेले. हा तालुका शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जपणारा तालुका आहे, लक्षात ठेवा. ज्या तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, या मोहोळ तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, इतकी दहशत इतकी होती. पण मी आमदार झालो, आता कुठं काही गडबड दिसते का? हा मला सांगा, माझ्या कुठल्याही माता भगिनी रात्री बारा वाजता सुद्धा मोहोळ शहरातली माझी माता भगिनी ही आपल्या घरी गेली पाहिजे, लक्षात ठेवा. तिचं रक्षण करणं हे आमदार राजू खरेचं काम आहे. आणि म्हणून या श्रद्धांजली अर्पित करत असताना मी घोडेश्वरातील सर्व गणातील, कोरुळ गटातील आणि विशेष करून माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगतो, रात्र वैरायची दोन साखर सम्राट कोरुलमध्ये फिरतायत, यांना यांच्या जवळचं काही द्यायचं नाही. प्रत्येक शेतकऱ्याचा टनामाग काटा किती हनते?
तीन टन चार टन नुकता काटा आपलाच हाणते आणि आपला काटा हाणलेला पैसा घेऊन आता हे तीन चार दिवसामध्ये रात्रीला येतील. लक्ष्मीला नाही म्हणू नका, आणि जो हा का तुमचाच आहे, हा तुमच्या ऊसाचा काटा हाणलेला पैसा, त्यामुळे नाही म्हणायचं नाही. लक्ष्मीला इकडे घ्यायचं आणि अजितदादाचं घड्याळ आ, कारण ही लढाई मोठी लढाई लक्षात ठेवा. आणि अजितदादा गेल्यानंतर या तालुक्यानं घड्याळ किती वेळा निवडून दिलं? हा, सहा वेळेला घड्याळाचा आमदार निवडून दिला. मला वाटतं असलम सुद्धा घड्याळावरच निवडून आला होता ना? हा, पडला होता का? हा, आता तर डबल मताना पडणार ते. अरे मला मुस्लिम समाजाचा फोन आला, भाई म्हणले इसने तो गडबड किया म्हणले, ये जमात के खिलाफ गया म्हणले, हम लोग बोल रहे थे कमल में मत जा, फिर भी इसने हमारा सुना नहीं. मी म्हणलं इसने सुना नहीं तो आप क्या करेंगे? म्हणले भाऊ हम घड़ियाल के साथ जाएंगे म्हणले, हाँ वो अकेला कमल के साथ जाएगा. बांधवांनो, केशव पाटील पंचायत समितीला उभारलेले आहेत. माझे बंधू उमेशदादा पाटील हे कुरुल जिल्हा परिषदेला उभारलेले आहेत, लक्षात. आणि कुरुल जिल्हा परिषदेमध्ये दादाला पाडण्यासाठी दादा ती rajan patil आणि त्याची दोन गाबडी पाच गटात फिरतच नाही दादा, नुकत्या कुरुलमध्ये चक्रा. आणि पूर आला तेव्हा कुठे गेली होती ती गबी? हा, आणि जो जकराया कारखाना बंद पडावा म्हणून कुटील नीती या राजन पाटलांनी केली.